जुन्या भांडणाचा राग मनात धरून एकास मारहाण, तिघांविरुद्ध सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. जुन्या भांडणाचा राग मनात धरून तिघांनी एकास लाकडी बांबू आणि दगडाने मारहाण केली. दुपारी अडीचच्या सुमारास सांगलीवाडी येथील अर्बन बँक चौकातील हॉटेल सागर समोर घडली. यामध्ये उमेश रामचंद्र ठोकळे वय पस्तीस, राहणार जुना समडोळी रस्ता, बाजाली मेडिकलच्या समोर, हरुगडे चाळ, सांगलीवाडी हे जखमी झाले. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे.
याबाबत घटनेची माहिती अशी की फिर्यादी उमेश ठोकळे हे मंगळवारी दुपारच्या सुमारास सांगलीवाडी येथील हॉटेलसमोर थांबले होते. त्यावेळी संशयित सौरभ अशोक जगधने, सागर अशोक जगधने दोघे राहणार शाळा नंबर नऊ नजीक सांगलीवाडी आणि अन्य एक जण उमेश यांच्याजवळ आले. तिघांनी जुन्या भांडणाचा राग मनात धरून वाद घातला आणि लाकडी बांबूने तसेच दगडाने उमेश ठोकळे यांना मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.